शाखेतून मुख्याध्यापक पदावरून तीस मार्च दोन हजार चोवीसला सेवानिवृत्त झालेलो आहे.
बर. बरं. मला जर असं पाहिजे होतं की आपण आडनाव आपलं वडर समाज हे दाखवतच, तर वडर समाज म्हणजे नेमकं समाजामध्ये त्याचं स्थान काय आहे, तुमच्या परंपरागत व्यवसाय कसा होता, हे जरासं थोडं सांगा.
तसं जर आपला समाज जो आहे तो कष्टकरी समाज.
बर.
मूळ स्थान जर पाहिलं समाजाचं तर आंध्र, ओरिसा, कर्नाटक या राज्यातून कामानिमित्तानं भटकंती करत हा समाज महाराष्ट्रामध्ये आला.
बर. बरोबर.
दक्षिणेकडची मंदिरं जर पाहिली तुम्ही तर आमच्या समाजानंच या मंदिरांची म्हणजे बांधणी केलेली आहे.
हं. घडवलेली आहे ती. बर.
दगडावरचं कोरीव काम म्हणा किंवा बांधकाम म्हणा या ठिकाणी की महा म्हणजे आपल्या आमच्या समाजानंच केलेलं आहे.
बरोबर. बर. बरोबर.
तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा आमच्या समाजाचं योगदान फार महत्त्वाचं आहे.
बर.
म्हणजे गड किल्ले बांधण्यासाठी आमच्या समाजानं म्हणजे या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे.
बरोबर. योगदान केले.
तर वडर म्हटल्यानंतर आमच्या समाजामध्ये तीन पोट जाती आहेत, म्हणजे गाडी वडर, माती वडर आणि पाथरवट.
बर. बर. हां. बर.
गाडी वडर ही जी पोट जात आहे वडर समाजातील, ही काय करते की डोंगरातील म्हणजे खणीतील दगड काढणे
बर. बर.
आणि त्या दगडाचा पुरवठा म्हणजे पूर्वीच्या काळी बैलगाडीतून या दगडांचा पुरवठा करत असे आणि म्हणून गाडी वडर हे त्यांच्या व्यवसायावरून हे नाव पडलं.
बरोबर. बरोबर. बर. बरोबर.
माती वडर हा जो समाज आहे तो विहिरी काढणे, कालवे काढणे, चर मारणे म्हणजे खुदाई करण्याचं काम हा माती वडर समाज करतो.
बर. बर. हं. बरोबर. बरोबर.
आणि पाथरवट हा जो समाज आहे म्हणजे पोटजात वडर समाजातील, ते घडई काम करणे, दगडावर कोरीव काम करणे, पाटे वरवंटे तयार करणे हे काम करतो.
हां. हां. बर. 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 बरोबर. आपला जन्म कुठं झाला?
माझा जन्म जो आहे तो गारगोटीमध्ये झाला.
बर. अच्छा.
म्हणजे आमचे जे पूर्वज आहेत ते पूर्वज कर्नाटकातील कारदगा, निप्पाणी किंवा भोज वगैरे या भागातून आले असावेत असं मला वाटतं.
हां. बर. बरोबर. वाटतं.
कारण आमचे आजोबा वगैरे पूर्वीचे आमचे म्हणजे लोक सांगायचे की आम्ही राधानगरी या ठिकाणी शाहू महाराजांनी ज्यावेळेला धरण बांधलं त्यावेळेला बराच समाज त्या ठिकाणी कामाला होता.
बरोबर. आला. बरोबर.
आणि मग राधानगरी धरण झाल्यानंतर
हां.
गारगोटीमध्ये मौनी विद्यापीठाचं बांधकाम सुरू झालं आणि त्या कामासाठी म्हणून गारगोटीला म्हणजे एक सत्तर ऐंशी एक शंभर वर्षापूर्वी हा समाज इथं आलेला आहे आणि इथंच हा समाज स्थायिक झाला, कलकुटकी समाज.
बर. इथं आला सर. आले. बरोबर.
मग आता आपण हां.
आणि माझ्या वडिलांचं जे आहे ते म्हणजे गाडी वडर आणि आई कलकुटकी म्हणजे पातरवट समाजातील.
बरं. बरोबर. पाथरवट समाज.
म्हणजे माती वडर, पातरवट आणि गाडी वडर यांच्यामध्ये रोटी बेटीचे व्यवहार होत असतात.
बरोबर. हं, बरोबर.
बरेच म्हणजे त्यामध्ये गोत्र आहेत, त्या गोत्रानुसार आमची लग्न जुळवली जातात.
हां, हां. बरं.
मुळात म्हणजे द्रविडियन संस्कृतीचा प्रभाव आमच्या समाजावर आहे, कारण दक्षिणेकडून आम्ही आलेलो आहोत.
बरोबर. बरोबर.
अजूनही म्हणजे आमचे आमचा समाज म्हणजे पूर्ण धार्मिक वृत्तीचा आहे.
बरोबर.
म्हणजे देव यात्रा किंवा याच्यामध्ये म्हणजे अजूनही म्हणजे आमचा समाज फार कर्मकांडामध्येच आहे.
हं. बरोबर. मग तुमचं शिक्षण किंवा तुमची बालपणामध्ये आर्थिक स्थिती कशी होती?
हा, मग आता तसं बघितलं तर माझं बालपण जे झालं ते गारगोटीमध्येच. म्हणजे माझ्या वडिलांचं गाव हनबरवाडी, म्हणजे गारगोटीपासून एक दीड किलोमीटर अंतरावर हनबरवाडी आहे.
बरं. बरं. बरोबर. बरोबर.
आणि वडिलांच्या कडचा जो व्यवसाय होता तो डोंगरामध्ये जाऊन दगड काढणे आणि दगडांचा पुरवठा करणे हा पारंपरिक व्यवसायच होता.
बरं. बरोबर. बरं.
आणि आमच्या आई म्हणजे आमचे मामा किंवा आईचे वडील असतील ते कलकुटकी म्हणजे ते गवंडी काम करायचे, बांधकाम वगैरे करायचे.
बरोबर. हां.
आणि मग आमचे जे आईचे वडील होते किंवा आमचे जे मामा जे होते ते थोडे म्हणजे सुशिक्षित लोकांशी यांचा संपर्क आला आणि यांना शिक्षणाचं महत्त्व कळालेलं होतं त्या काळामध्ये.
हां. हां. हं. बरं. बरोबर.
मौनी विद्यापीठामध्ये त्यांनी म्हणजे बांधकाम वगैरे केल्यामुळं हा जो शैक्षणिक परिसर आहे त्यांचा, त्या शैक्षणिक परिसराचा प्रभाव आमच्या मामांच्यावर किंवा आमच्या आईच्या वडिलांच्यावर पडलेला होता.
बरोबर. बरं.
आणि त्यांना वाटत होतं की आपली नातवंड शाळा शाळेला जावीत, शाळा म्हणजे शिक्षण त्यांनी घ्यावं.
बरोबर.
आणि आम्ही त्यावेळेला म्हणजे गारगोटीमध्ये यर्नाळे गल्ली म्हणून आहे, तिथं जगतापांचं घर आहे, त्या जगतापांच्या घरामध्ये आम्ही सगळेजण राहायला होतो भाड्यानं.
बरं.
आणि समोरच म्हणजे अमरनाथ कांबळे वसतिगृह होतं आणि त्या वसतिगृहाचे जे सुपरिटेंडंट आहेत रेक्टर, ते शिर्के सर होते.
हां. राम शिर्के.
त्या शिर्के सरांच्या घरामध्ये आम्ही लहानपणी जायचो त्यांच्यासोबत.
तुम्हाला हे कदाचित माहीत नसेल की आमच्या आजोबांनी एकोणीसशे तीसला ते वसतिगृह स्थापन केलं होतं.
हां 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 वसतिगृह स्थापन केलं, बरोबर आहे.
मग तुमचं जेवणा खाण्याची त्यावेळची परिस्थिती कशी होती?
हां, सांगतो की म्हणजे तसं बघितलं तर म्हणजे त्यावेळेला आमची आर्थिक स्थिती फार म्हणजे हालाकीची होती.
हां. बरोबर. हां.
म्हणजे वडील वडिलांचा हा पारंपरिक व्यवसाय आणि त्या व्यवसायातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते काय फारसं म्हणजे चांगलं असं नव्हतं, बऱ्यापैकी नव्हतं.
बरोबर. हां. चांगलं नव्हतं. बरोबर. बरोबर.
आणि ह्या लोकांच्यावर म्हणजे अज्ञान, अंधश्रद्धा किंवा व्यसनाधीनता ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि आम्ही फार दारिद्र्य जवळून पाहिलेलं आहे.
बरोबर. हां. होत्या. बरोबर. बरोबर.
मग कुटुंबाचा गाडा किंवा संसार चालवणं हे थोडंसं आमच्या आईला कठीण जात होतं.
कठीण जात.
आणि थोडासा आमच्या मामाने किंवा आमच्या आजोबांनी हातभार लावला, परंतु त्यांची पण स्थिती थोडी आर्थिक हालाकीचीच होती, म्हणजे हातावरचंच पोट होतं आणि त्यामुळे आमचं पूर्णपणे पालनपोषण ते करू शकत नव्हते.
हातभार लावला. बरोबर. हे किती साल साधारण असेल?
म्हणजे साधारण म्हणजे सत्तर सहासष्टला माझा जन्म झाला काय, तर त्यावेळेचा तो कालखंड जो होता तो तसा हालाकीचाच होता.
बरोबर.
आणि वडिलांना थोडीशी कशी होती सवय की बाबा ती एक परिस्थितीमुळं असतील कदाचित थोडंसं ते म्हणजे कुटुंबाचा गाडा चालवू शकत नव्हते असं आमच्या सगळ्यांना वाटायचं.
बरोबर.
आणि मग वडील काय करायचे की कामानिमित्तानं असं बाहेर गावी जायचे आणि वर्ष वर्ष सहा सहा महिने घराकडं फिरकत नव्हते.
बरोबर.
त्यामुळं आमच्या आजोबांनी काय केलं की हणबरवाडीतून आम्हाला लहानपणी तिकडं आपल्याजवळ आणून एका भाड्याच्या घरामध्ये ठेवलं.
बरोबर. बरोबर.
मग आता आमचं माझा जन्म झाल्यानंतर आता आमचं पालनपोषण करणं वगैरे आमच्या मामाने वगैरे आम्हाला थोडं सहकार्य त्यावेळेला केलं, परंतु आमच्या आईला मोलमजुरी करण्याशिवाय पर्याय नव्हता.
बरोबर.
मग आमची आई काय करायची की दुसऱ्यांच्या म्हणजे घरामध्ये धुनी भांडी करणं किंवा भांडी घासणं अशी कामं करायची.
बरोबर.
मग जसं जसं मी सहा वर्षाचा झालो त्यावेळेला ब्राह्मण गल्लीमध्ये किंवा पोपळी गल्लीमध्ये आमची आई भांडी घासायचं काम करायची.
बरं.
मग त्याच्यामध्ये मग हरिभाऊ कडव आमदार साहेब असतील किंवा पोपळ्यांचे म्हणजे अनंत काका म्हणजे तला दिवाणजी असतील, अशा घरांच्यामध्ये आमची आई असायची.
बरं. हां. बरोबर.
किंवा एम बी पाटील सर म्हणून शाहू कुमारला होतं तिथं, हां तिथं ते कामं केल्यामुळं त्यांनी काय सांगायचे की अगं जनाबाई तुझ्या मुलाला तू शाळेमध्ये घाल, एवढंच सांगायचे.
त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व तुमच्या आईना माहिती होतं. बरोबर. बरोबर. हां.
मग मी थोडासा म्हणजे बोलका आणि हे असा असल्यामुळे आईबरोबर मी जायचो त्यांच्या घरामध्ये.
बरोबर.
मग ते माझी चेष्टा करायचे किंवा शिक्षणाचं महत्त्व सांगायचे.
बरं.
मग मला पहिलीला घातलं कुठं की लोकमान्य विद्या मंदिर जे आहे किनिंगी शाळा म्हणत होती, तिथं आमच्या आईनं आम्हाला शाळेला घातलं.
बरं. बरं.
आणि मग तिथं शाळेला घातल्यानंतर शाळेमध्ये म्हणजे त्या किनिंगी मॅडम ज्या होत्या त्या फार म्हणजे चांगल्या होत्या, त्यांनी आमची तयारी चांगली करून घेतली आणि मला शिक्षणाची गोडी लागली त्यावेळेला.
मग त्यानंतर तुमचं शिक्षण जवाहर बाल भवन.
नाही, त्यानंतर मग तिसरीमध्ये असताना ती शाळा बंद पडली.
बरं.
बंद पडल्यानंतर आम्हाला पागा शाळा म्हणून आहे, त्या पागा शाळेमध्ये आम्हाला घातलं.
पागाशाळा.
हां, तिसरीमध्ये.
पागाशाळेतून कुठं गेला तुम्ही पुढं?
मग पागा शाळेतून मी सहावीला शाहूकुमार भवनमध्ये आलो.
भवनला आला आणि तिथून?
मग शाहूकुमार भवनमध्ये माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं.
बरं.
मग आम्हाला म्हणजे घर हे नव्हतंच मुळात राहण्यासाठी.
बरोबर. हां.
भाडं पाच रुपये दहा रुपये देणं सुद्धा आमची आर्थिक कुवत नसायची.
बरोबर.
त्यामुळं सातवीच्या हां आठवी नववीच्या दरम्यान आम्ही काय केलं की शिव शिवाजीनगर म्हणजे बेघर वसाहतमध्ये गेलो.
बरोबर.
झाल्यानंतर दहावी मी त्र्याऐंशीला झालो.
बरं.
दहावीनंतर मी अकरावीला श के एच कॉलेजला ॲडमिशन घेतलं, आर्ट्सला घेतलं मी.
बरं.
मग त्यावेळेला मात्र मला परिस्थितीची फार जाणीव व्हायला लागली.
हां. जाणीव. बरोबर.
आर्थिक टंचाई म्हणजे चणचण भासू लागली पैशाची.
बरोबर.
परीक्षा फी सुद्धा दहावीची भरणं मला अवघड होतं.
बरोबर. हं.
अंगावर कपडे सुद्धा मला मिळत नव्हती. म्हणजे मी सातवीपासूनच सुट्टी पडली की कामाला जायचो.
बरोबर.
मग आई सुद्धा ज्या घरामध्ये भांडी घासायचं काम करायची त्या ठिकाणी असणारी त्या मुलांची जुनी कपडे मला आणून द्यायची.
बरोबर.
ती कपडे मी अल्टर करून किंवा ठिगळ लावून घालणार. म्हणजे असं म्हणजे चांगलं खाणं सुद्धा आम्हाला त्यावेळेला मिळत नव्हतं.
बरोबर.
कधी कधी उपासमार व्हायची.
बरोबर.
मग शिळं अन्न किंवा हे असं म्हणजे आई जे आणायची घरातली भांडी घासून देत होते.
ते ते खायचं.
आई सुद्धा फार प्रामाणिक, बाबा तू शाळा शिक, शाळा सोडायची नाही. काहीही इकडचं तिकडचं कष्ट करून मला ती पैसे शिक्षणाचा खर्च भागवायचा प्रयत्न करायची.
मग तुम्ही शिक्षक म्हणून नोकरी केव्हा लागली तुम्हाला, किती साली?
हां, मग शिक्षक म्हणून मी स्पेशल बा बारावीनंतर मी स्पेशल बी ए बी एड केलं.
बर. बर.
मग बारावीनंतर मला शासकीय वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळालं.
बरोबर.
त्यामुळे माझं चार वर्ष शिक्षण अगदी चांगल्या पद्धतीनं झालं.
व्यवस्थित झालं.
मग एकोणनव्वदला मी बी ए बी एड झालो, special B A B Ed K H कॉलेजला.
बर.
आणि त्यानंतर मला लगेच नूल या ठिकाणी सर्व्हिस मिळाली.
मग तिथंच तुम्ही किती वर्ष केली?
सर्व्हिस मिळाल्यानंतर माझी आर्थिक स्थिती चांगलीच म्हणजे बऱ्यापैकी स्थैर्य माझ्या जीवनाला प्राप्त झालं.
बरोबर. किती वर्ष नूलला सर्व्हिस केली?
मी जवळजवळ पस्तीस वर्ष मी शिक्षकी पेशामध्ये मुख्याध्यापक
आणि मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाला. मुख्याध्यापक झाल्यानंतर तुमची आर्थिक स्थिती चांगली स्थैर्य.
चांगली झाली. हां,
आणि मुलं किती तुम्हाला?
मला तीन मुलं.
बर.
एक मुलगा मोठा तो डिप्लोमा झालेला आहे.
बर.
त्यानंतर मुलगी पण डिप्लोमा झालेली आहे, तिचं पण मॅरेज झालेलं आहे. जावाई माझा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
अरे वा. हां.
आणि लहान मुलगा जो आहे तो आता पुण्याला एम बी ए करायला लागलेला आहे.
म्हणजे वडर समाजामध्ये अत्यंत दारिद्र्यामध्ये हाल अपेष्टा काढून तुमचा शिक्षणामुळं उद्धार झाला.
शिक्षणामुळं, मौनी विद्यापीठामुळं आमचा उद्धार झाला.
विद्यापीठामुळं तुमचा उद्धार झाला.
कशी चांगली भेटली, त्यांनी मला पुढं जाण्यासाठी सपोर्ट केला किंवा मदत केली.
वडर सर, तुमचं खूप जीवन आनंददायी जावो.
<laughs>
<clears throat> रिटायरमेंटनंतर सुद्धा आपल्याला स्वास्थ्य लाभो. <clears throat> प्रेक्षक हो, या यूट्यूब चॅनलचे आपण सबस्क्राईब करा. मध्यंतरी आम्ही वृत्तपत्र विक्रेता कुर्ळेंचा घेतलेला जो व्हिडिओ आहे तो जवळ तेरा हजार व्ह्यूज त्याला झाले एक महिन्यामध्ये. तर आपला असाच उदंड प्रतिसाद या चॅनलला मिळू दे. धन्यवाद.